आणि रेट काय मिळतोय सध्या?
आता ₹35 मार्केटला बाजार आहे.
₹35. तुमच्या काकडीलाच का दुसऱ्या?
नाही, या काकडीला.
ह्या काकडीला. आणि दुसरे 5 रुपये जास्त.
5 रुपये दुसऱ्या वाहनापेक्षा 5 रुपये एक्स्ट्रा आहे.
यासोबत मध्ये एक दोन ॲप्लिकेशन नंतर एक कॅल्शियम बोरॉन गेलं पाहिजे, पूर्ण काकडी जी समजा मर वगैरे होते, म्हणजे थोडक्यात कळ्या सुकतात, ते सुकलं नाही.
हे नवीन वाण आहे म्हणून निवडलं.
ओके.
म्हणजे रोगाला बळी पडावं नाही. नवीन वाण रोगाला पाच सहा बळी पडत नाही ना.
ओके. आता हे उत्पन्न किती निघाले आतापर्यंत?
आतापर्यंत 3 टन माल गेलेला आहे.
3 टन माल गेलाय. किती तोडे गेले तुम्ही?
7 तोडे. आता आजचा तोडा 7वा आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या फिटलॅब मराठीच्या शेतकरी कट्ट्यावर. तर मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच म्हणत असतो की प्रत्येक शेतकऱ्यांनी नवीन पीक घ्यायला पाहिजेत, नवीन ट्रायल घ्यायला पाहिजे. त्याचं कारण मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, फक्त 15 गुंठ्याचा हा प्लॉट आहे, तुम्ही बघताय खूप छान काकडीचा प्लॉट आलाय. आणि या 15 गुंठ्यामध्ये शेतकऱ्यांनी आता 2 महिन्याचा जो प्लॉट झालाय आणि त्यांनी 5-6 तोडे केलेत आणि त्यांना आतापर्यंत 95,000चं उत्पन्न मिळाले. आणि पुढेही त्यांच्या जवळजवळ म्हणजे टोटल ओव्हरऑल त्यांचे 20 तोडे या काकडीतनं होणार आहे आणि उत्पन्न जवळजवळ 2 लाखाच्या घरात जाणार आहे. त्यांना डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये त्यांना विचारली की त्यांना फक्त ₹18,000 खर्च झालाय आणि निव्वळ नफा हा 1,80,000च्या घरामध्ये त्यांना होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या काकडीच्या पिकाबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला पूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आणखी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला फिटलॅब मराठी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या फिटलॅब मराठीच्या शेतकरी कट्ट्यावर. तर खूप छान काकडीचा प्लॉट दिसतोय. सर्वप्रथम तुमचं नाव आणि गावाबद्दल माहिती द्या.
पंढरीनाथ बाळासाहेब लांडे, शेलपिंपळगाव दोनकवडी, राहणार आम्ही रामनगर.
ओके. सर्वप्रथम सांगा की हे जे वाण आहे ते तुम्ही कोणतं निवडलं आणि हे वाण का निवडलं याच्याबद्दल सांगा.
हे ॲडव्हान्स 262 हे नवीन वाण आहे म्हणून निवडलं.
ओके.
म्हणजे रोगाला बळी पडावं नाही. नवीन वाण रोगाला पाच सहा बळी पडत नाही ना.
ओके ओके, म्हणजे ते 2 नंतर तुम्ही हे तिसरे हे ॲडव्हान्स ट्राय करताय, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे व्हेरिएशन, काय डिफरन्स जाणवला जेणेकरून तुम्ही हे निवडले यावेळेस?
हे सहसा रोगाला बळी पडत नाही.
ओके. आणि उत्पन्न तुम्हाला आता हे, किती महिने झाला आता हा प्लॉट?
आता 2 महिन्याचा बाग.
2 महिने होऊन गेलाय. आता हे उत्पन्न किती निघाले आतापर्यंत?
आतापर्यंत 3 टन माल गेलेला आहे.
3 टन माल गेलाय. किती तोडे गेले तुम्ही?
7 तोडे. आता आजचा तोडा 7वा आहे.
आता किती किती दिवस अंतराने तुम्हाला तोडे करायला लागतात त्याचे?
दिवसाड.
दिवसात तोडे करायचे. ओके. आणि किती माल निघतोय अंदाजे?
तर 750-800 किलो असा.
निघतोय. किती क्षेत्र आहे टोटल?
15 गुंठे.
15 गुंठे. आता पुढे किती म्हणजे किती दिवस तुम्हाला हे तोडे करावे लागतील, म्हणजे किती अंदाजे तोडे होतील आतापर्यंत?
अजून अंदाजे 20 तोडे होतील.
20 तोडे होतील. ओके. किती माल एक्सपेक्टेड आहे काय सांगाल?
अजून तरी 5, 7, 5, 6, 7 टन निघावं अशी अपेक्षा आहे.
ओके. आणि रेट काय मिळतोय सध्या?
आता ₹35 मार्केटला बाजार आहे.
₹35. तुमच्या काकडीलाच का दुसऱ्या?
नाही, या काकडीला.
ह्या काकडीला. आणि दुसरे 5 रुपये जास्त आहे.
5 रुपये दुसऱ्या वाहनापेक्षा 5 रुपये एक्स्ट्रा आहे.
ओके. काय तुम्हाला फरक जाणवतो? तुम्हाला पण जाणवत असेल बुवा दुसऱ्या काकडीमध्ये ह्या काकडीमध्ये.
ही काकडी लांबी, ही ग्रीनरी वगैरे व्यवस्थित आहे.
ओके. आणि दुसरीमध्ये काय अजून वेगळंपणा वाटतं?
तर ती पण व्यवस्थित असते, पण हे लांबी असल्यामुळे याला बाजार जास्त थोडा.
ओके, म्हणजे तुमच्या तुमच्या काकडीमध्ये असं म्हणता येईल की तुमचं जे कलर आहे तो कलर आणि लांबी जास्त आहे, त्यामुळे मार्केट
लांबी.
लेंथ जास्त आहे.
हा.
थोडं जास्त आहे. ओके, ठीक आहे. आता ज्याला काकडी लावायची आहे आपण त्यासाठी थोडीशी माहिती घेऊया तुमच्याकडनं. तर सुरुवात का सांगा की हे जी काय काकडी जी तुम्ही लावली आहे त्याचं अंतर किती आहे किंवा बेडचं अंतर किती आहे, त्या पूर्व मशागत कशी आहे, याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
पूर्व मशागत पहिले वावर नांगरट करून ठेवली होती. नंतर उभ्या आडवे फरून रोटर वगैरे हाकून बेड वगैरे पाडले. तर त्याच्यावर शेणखत कोंबडखत बेसल डोस टाकला.
बेसल डोस टाकलाय.
हम्म.
ओके, शेणखत आणि कोंबडखत.
कोंबडखत दुसरा काय पावसामुळे टाकताच नाही आलेला.
ओके, नाही केमिकल कुठलं खत टाकू शकतो का याला?
टाकू शकतो ना.
टाकतो पण पावसामुळे टाकता नाही आलं.
ओके.
पाऊस प्रमाण जास्त
आणि बेड पाडताना आम्हाला पाऊस होता ऑलरेडी.
बेडचं काय अंतर ठेवलंय कसं आहे?
आता हे 5 फूट जाड टू जाड मध्ये अंतर आहे.
ओके, काय काय कारण आहे एवढं 5 फूट ठेवण्याचं?
हवा खेळती असल्यावर त्रास होत नाही, रोगाला बळी पडत.
कमी ठेवलं तर काय प्रॉब्लेम येऊ शकतो का?
रोगा म्हणजे हवा खेळते रोगाला बळी पडतो ना.
ओके, म्हणजे रोगराईपासून जर लांब राहायचं असेल तर अंतर जास्त असलेलं चांगलं आहे.
हम्म.
ओके, काकडीमध्ये किती अंतर आहे या रोपामध्ये काय?
2.5 फूट बी रोप टू रोप बी 2.5 फूट अंतर आहे.
2.5 फूट अंतर आहे. ओके, आता बेसल डोस केला तुम्ही, लागवडीच्या वेळेस काही करायची गरज आहे का याला? म्हणजे काय कुठलं खत
लागवडीच्या वेळी आपण दुसरं टोका रासायनिक खत का जैविक खत काही टाकू शकतो ना.
काय तुम्ही काय सोडलं होतं?
आम्ही नाही, आम्हाला पावसामुळे काहीच करता नाही आलं.
म्हणजे तुम्ही खतच नाही टाकलं तरी सुद्धा एवढा छान प्लॉट दिसतोय.
हो हो.
ओके, तर काय काय सांगाल की कुठलं खत बाबा लागवडीच्या वेळेस करायचं किंवा लागवडीनंतर काही दिवसांनी करायचं?
आता आम्ही कांद्याला वगैरे कसं याचे भूमी चार्जर वगैरे वापरतो ना, तर किंवा 10-26 वगैरे काही पण टाकू, जैविक खत रासायनिक थोडं मिक्सर केलं ना फरक पडतोच ना.
ओके, हा. किती अंदाजे किती खत वापरलं पाहिजे बाबा?
आता हे 15 गुंठ्याला जसे 2 गुणी पाहिजे 10-26च्या दाणेदार वगैरे अशा.
10-26च्या 2 1. हा, ओके, ठीक आहे. आता थोडं खत व्यवस्थापन बद्दल बोलूयात की बाबा निघूस तोपर्यंत आपण खत कशा प्रकारे टाकलं पाहिजे आणि कोणतं टाकलं पाहिजे ह्याच्याबद्दल सांगा.
आता ते वॉटर सोल्युबल खतं सोडलेली आहे आम्ही. आता आमच्या मार्गदर्शक यांनी जे सांगत ते आम्ही सोडले.
ओके, तुम्ही थोडक्यात एक खताबद्दल माहिती द्या जरा, कसं सोडलं पाहिजे, कोणतं सोडलं पाहिजे?
सुरुवातीला लागवडीनंतर एक साधारणतः एक 8 दिवसानंतर आम्ही प्रॉपर ड्रेसिंग करून घेतलं.
ओके, हा.
नंतर त्यानंतर जाऊन 1919 असेल किंवा काय तुमचं व्हॅल्डा वगैरे असं ड्रेसिंग केलं नाही का, म्हणजे कंडिशन पाहून.
ओके,
नंतर मग तुमचं 12 61 असेल, एक 4-4 दिवसांनी ड्रेसिंग केलं.
किती दिवसांनी ड्रेंचिंग केली? ओके.
नंतर कुठे झालं आपण 12 61 घेतलं, कधी 14 48 घेतलं, असं अदलून बदलून घेतलं. पुढे थोडं कॅल्शियम वरून घेतलं, नंतर 13 13 असे वेगवेगळे.
ओके, हे थोडक्यात एक सांगू शकता की कुठलं कुठलं कधी घेतलं पाहिजे ते?
सुरुवातीच्या अवस्थेमध्ये 14 48 आणि 12 61 हे फुटेसाठी चांगलं काम करतं सुरुवातीच्या अवस्थेत.
ओके, सुरुवातीला. हा हा हा.
नंतर तुमचं 13 13 कॅल्शियम नायट्रेट बोरॉन हे डोस गेले पाहिजे. तर 52 34 असेल, पोटॅशियम फराट असेल किंवा 0 असेल, स्टेप बाय स्टेप आमच्याकडे 5 लावायचं लिक्विड आहे, ते चांगलं काम करतो ऑइल मरबेन त्यामध्ये कंटेंट.
ओके, हा. ते किती दिवसांनी मेन काम काय करतं ते?
ते तुमचं म्हणजे काकडी साधारणतः ही जी लांबी वाढवण्याचे काम करतं, शायनिंग, कडकपणा वगैरे ते काम ते साधारणतः एक 3 तोड्यानंतर ते आम्ही चालू करतो ते ॲप्लिकेशन.
ओके, ते किती दिवसांनी करायचं?
ओके.
तुमचं त्यांनी शेंडा पण चालू होतो पुढे कंटिन्यू.
आणि किती प्रमाण ठेवलं पाहिजे त्याचं?
त्याचं एकरी प्रमाण साधारणतः आम्ही ड्रिपचं 3 किलो वॉटर सोबत कोणतं पण ग्रेड असेल ते घेतो आणि 1 लिटर लिक्विड घेतो.
ओके, ठीक आहे. आणि आता ह्याच्या वेळेस ज्यावेळेस काकडी लागते त्यावेळेस कुठलं खत विशेष सोडायची गरज आहे का, जेणेकरून बाबा साईजला त्याचा काही फरक पडेल असं काय?
आहे ना, त्याला त्याच्यामध्ये आपण 0 42 असेल, तुमचं 0 946 असेल, 52 34 असेल, म्हणजे असे बदली बदली ग्रेड.
ओके.
त्यासोबत मध्ये 1-2 ॲप्लिकेशन नंतर एक कॅल्शियम बोरॉन गेलं पाहिजे, कोणी काकडीची समजा मर वगैरे होते, म्हणजे थोडक्यात कळ्या सुकतात, ते सुकलं नाही पाहिजे.
ओके, ठीक आहे. आता हे खत झालं. आता पुढे आपण बोलूयात की ह्याचं कुठले रोग पडतात, कारण की पावसाळ्या सीझन मध्ये मी जास्त मला वाटतं, आणि हे धुकं पडलं तर ते त्याच्यावर पण थोडा जास्त परिणाम होतो. त्याच्याबद्दल सांगा की ह्या पिकाला विशेषतः कुठला रोग पडतो आणि त्याच्यावर कसं आपण हे केलं पाहिजे.
याला सगळ्यात जास्त भूर आणि डावडीचा प्रॉब्लेम असतो.
दावणी.
आणि नागाळी.
भूर डावडी.
हा, नागाई पण दिसते पानावर बऱ्यापैकी.
हो हो, नागाळी.
ओके. हे कधी किती दिवसांनी का केली पाहिजे फवारणी काय?
साधारणतः एक अंदाजे म्हणजे प्रिव्हेंटिव्ह घेतलं चांगलं राहील, म्हणजे रोग येण्या अगोदर, नाहीतर मग 8 दिवसानंतर ॲप्लिकेशन गेले पाहिजे.
कंटिन्यू ठेवायचं चालू, म्हणजे जोपर्यंत आपली काकडी निघते तोपर्यंत.
कंटिन्यू, हो हो, म्हणजे हो हो, चालू ठेवायचं.
आणि त्यासाठी स्पेशल कुठलं सांगू शकताय कुठलं?
त्याच्यामध्ये स्पेशलमध्ये तुमचं डाऊनसाठी भरपूर कंटेंट आहे तुमच्यामध्ये, तुमचं मेलोडी असेल, मेरिओन अँट्रकॉल असेल, आम्ही कॉम्बिनेशन तयार करतो, ॲमिस्टर टॉप असेल, कस्टोडे असेल, असं वेगवेगळे कॉम्बिनेशन तयार करून.
ओके. ओके, ठीक आहे. आता तुम्ही जी माहिती सांगितली आहे, मे बी काय होतं, नवीन एखादा शेतकरी ह्या ज्यावेळेस पडतो त्यावेळेस त्याला आता तुम्ही नावच सांगितलीत पण त्याला एक्झॅक्ट कळत नाही की कुठलं सांगता येईल.
हां,
तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की तुमचा नंबर मी खाली देणार आहे. तर शेतकरी बांधवांना कुठलाही खताबद्दल किंवा फवारणीबद्दल कुठलाही डाऊट असेल, शंका असेल तर सरांना तुमचं नाव सांगा.
रोहन दौंडकर, आपलं दुकान आहे पिंपळगावला, माऊली कृषी नावाने.
ओके, तर यांचा नंबर आहे. काही डिटेल मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की पूर्ण माहिती आपल्या शेतकऱ्यांना कळवा, जेणेकरून त्यांना अडचण येणार नाही.
चालेल, हो हो, चालेल.
ठीक आहे. आता पिकाबद्दल बोलूया थोडंसं. ह्या फळाच्या साईज बद्दल सांगा की अजून साईज भाव चांगली आहे किंवा फुलाबद्दल, फुल कशा प्रकारे जास्तीत जास्त पीक उत्पन्न निघेल याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
आता थंडीचं प्रमाण असून सुद्धा प्रत्येक कांड्याला सेटिंग भरपूर व्यवस्थित, फळांची साईज पण भरपूर आहे आणि तसं काय अजून तरी काय प्रॉब्लेम वाटत नाही.
ओके. तुम्हाला काय वाटतं फळ वाढवण्यासाठी किंवा फुलं व्यवस्थित भरदार जास्त येण्यासाठी काय केलं पाहिजे?
त्याच्यामध्ये आमच्याकडे फुलं जास्त आहे, महाधन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल एक खत आहे, आपण ते सोडू शकतो. किंवा तुमचे बदली आदली म्हणजे भरपूर ग्रेड आहे त्याच्यामध्ये.
ओके.
तुमच्यामध्ये समजा फुलासाठी आपण कॅल्शियम बरोबर चांगलं काम करतो फुलं येण्यासाठी किंवा शेंडा लांबून चालू राहण्यासाठी ते चालू शकतो. एक साधारणतः एक तोड माल असल्यामुळे 3 दिवसानंतर ॲप्लिकेशन गेलेच पाहिजे ट्रिपचं, खताचं कोणतं पण, तर माल तुमचा निघणार आहे परत.
ओके. ओके. आता काकडी, आता बरीच लोक काकडी आता ह्याच्यावर करायला लागलेत. खाली काकडी करण्यात आणि तारकाठीवर करण्यात काय काय फरक वाटतो तुम्हाला?
तार काठीवर कसं होतं, मालाची शायनिंग आणि ही जी लांबी जास्त राहते, तुमचं खाली काही एवढा माल निघत नाही जास्त प्रमाणात, थोडी कमी होतात तुमच्या याच्यावरती जास्त थोडे होतात,
ओके. ओके. थोडे जास्त होतात आणि मला वाटतं रोग पण जास्त, हा हा बळी पडत नाही.
जास्त थोडे किंवा रोगाला वगैरे बळी पडत.
किती खर्च आला तुम्हाला ह्या जो 15 गुंठ्यात तुम्ही म्हणताय, किती खर्च आलाय तारकाठीला किंवा उभं राहायला
आता 2 महिन्यामध्ये फक्त आतापर्यंत 18,000 ते 19,000 रुपये खर्च आलाय.
खर्च आलाय?
हो.
म्हणजे सगळं ह्यात सगळं आलं, म्हणजे वाहनासहित सगळं, तारकाठीसहित सगळं
सगळं सगळं
बियाणं, खत, मल्चिंग पेपर वगैरे सगळं.
सगळं. ओके.
18,000 खर्च आला. आतापर्यंत उत्पन्न किती निघाले?
आतापर्यंत 3 टन उत्पन्न निघाले.
किती पैसे आले?
आतापर्यंत ₹95,000, 90-95,000 रुपये.
ओके, म्हणजे जवळजवळ 60-70 हजार रुपये नफा आलाय.
आहे.
शेवटपर्यंत किती नफा येईल, काय वाटतं खर्च जाऊन?
आता बाजाराच्या हाती तरी अजून एवढे जरी झाले तरी समाधानी आहे.
ओके, म्हणजे थोडक्यात 2 लाखापर्यंत तुमचं निव्वळ उत्पन्न निघू शकतं.
हो.
खर्च वजा केला तरी 1.5 लाखात तर कुठे गेलं नाही असं म्हणताय. ओके, आता मार्केट बद्दल सांगा, काकडीचं मेन मार्केट कुठे आहे आणि कसं विकलं पाहिजे त्याला?
हे आमचं सगळा टोटल माल मुशी मार्केटला जातो.
मोशी मार्केटला. दुसरे कुठं? चाकणला, इकडे
चाकण मार्केट, मुशी मार्केट
चाकणला वगैरे पण
मंचरला
भरपूर मार्केट आहे. पण आता कसं होतं, थोडं आता गाडीच्या सोयीनुसार मुशी मार्केट जवळ आहे आम्हाला.
मार्केट भरपूर आहे आमच्या शेजारी पाजारी पण.
ओके.
रोज वाहतूक रोज इथून मुशी मार्केटला चालू आहे ना.
मार्केट म्हणजे आता रेट मिळतोय का सध्या?
हो, 35 रुपये बाजार.
आणि एक विशेष म्हणजे मला एक सांगा की काकडीचा सीझन कुठला आहे बाबा, कुठल्या सीझन मध्ये लावली पाहिजे जेणेकरून व्यवस्थित आपल्याला त्या सीझनला?
काकडीचं उन्हाळ्याचं पीक आहे काकडी जास्त करून.
हा.
पण कसं ऑप्शन जर घेतलं तर रेट वगैरे जास्त गावतात, पण मॅनेजमेंट जर केलं तर मग चांगली येते.
ओके, कुठल्या महिन्यात लावली पाहिजे विशेष म्हणजे?
तसं आमच्याकडे फेब्रुवारी मार्चमध्ये जास्त करून लागवड होतात.
ओके.
फेब्रुवारी मार्चमध्ये आम्ही थोडं ऑक्सिजन घेऊन थोडं रेटच्या हिशोबाने लावले.
म्हणजे जून जुलैच्या रेंजमध्ये बऱ्यापैकी माल आपला जाऊ शकतो.
हो, जून जुलै पण दिवाळीमध्ये पण चालते, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, किंवा थंडीच्या अगोदर आहे.
ओके.
थंडीतलं पीक नाही ऑलरेडी, थंडीतलं पीक चालेल.
ठीक आहे. आता एक शेवटचा प्रश्न विचारतो, तुमचा अनुभव काय आहे जेव्हा नवीन नवीन शेतकऱ्याला ज्यांना काकडी लावायची आहे, तर एक थोडक्यात तुमचा अनुभव सांगा की काय वाटतं तुम्हाला, यात लावली पाहिजेत का किंवा लावल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजेत, याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
लावल्यानंतर काय नाही, आता बोरी डावणीच्या औषधाचं तसं व्यवस्थित जपलं पाहिजे. बाकी व्हरायटीवर पण डिपेंड आहे.
ओके, व्हरायटी व्यवस्थित निवडली पाहिजे.
आता आम्ही कसं ॲडव्हान्टेजचे 262 निवडले, आपल्याला आवडली ती का व्हरायटी, त्यामुळे
ओके.
शेतकऱ्यांनी लावली पाहिजे.
हा शेतकऱ्यांनी दुसऱ्या शेतकऱ्यांनी पण लावली पाहिजे.
ओके, आता तुमचा अनुभव काय, तुम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताय, काकडी पिकाबद्दल तुमचा अनुभव काय सांगतो, काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
काकडी आता कसं आहे, नवीन नवीन व्हरायटी मार्केटला येतात भरपूर. कसं आहे, प्रत्येकाने थोडं व्हरायटी सर्चिंग केलं पाहिजे, कोणची कोणत्या पिरियडमध्ये चालली चालेल नाही का, वातावरण पाहून.
ओके.
माझ्या मते तर ॲक्च्युली समजा मी दुकानदार असल्यामुळे काय अडचण नाही, पण तरी थंडीमध्ये तुमची ही ॲडव्हान्स 262 काकडी एक नंबर, म्हणजे किती चांगली आणि शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे.
ओके.
कमी खर्च येतो त्याला, उत्पन्न पण चांगलं आहे, मार्केटला त्याची मागणी एकदम छान आहे, रेट पण चांगलं आहे.
ओके, ठीक आहे. तर मित्रांनो, आता आम्ही नाव घेतलेत बरेचशा कंपन्यांचे, तर हेतू हाच आहे की जे योग्य आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचावं. मार्केटिंग हा विषय इथं बिलकुल नाहीये, कारण की बरेच शेतकरी आहेत त्यांनी त्यांचा अनुभव घेतलाय आणि तेच तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली.
हो, शेतकरी सगळे.
तर तुमचे सर्वांचे धन्यवाद, खूप छान माहिती दिली. तर मित्रांनो, तुम्हाला आणखी काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील तर मी दोन्ही शेतकरी बांधवांचे नंबर देणार आहे. काही प्रश्न असेल तर बिनधास्त फोन करा, कारण की काय आहे की लावल्यानंतर प्रॉब्लेम येणे आणि लावण्याच्या अगोदर प्रॉब्लेम फेस करण्यात खूप मोठा फरक आहे. आणि तुम्हाला हे दोघं नक्कीच मदत करतील. आणि तुमचे काय आणखी प्रश्न असतील तर कमेंट करा, नसेल फोन करायचं तर मी तुम्हाला त्या प्रश्नांना नक्की उत्तर मिळवून देईल. तर धन्यवाद. तर मित्रांनो, पुन्हा एकदा जर चॅनल नवीन असेल, आणखी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला फिटलाइफ मराठी युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, फिट राहा. Thank you.